शाळेला शाळेला जायचं,
जाऊन वाचायला
मोठ्या आवाजात म्हणा जरा.
जाऊन वाचायला शिकायचं,
तिथं जाऊन लिहायला शिकायचं.
जाऊन लिहायला शिकायचं.
सकाळचे 10 वाजले हो,
सकाळचे 10 वाजले हो,
सकाळचे 10 वाजले हो,
सकाळचे 10 वाजले हो.
शाळेची घंटा झाली हो,
शाळेची घंटा झाली हो,
शाळेची घंटा झाली हो,
शाळेची घंटा झाली हो.
बाईनी गुरुजी आले हो,
बाईनी गुरुजी आले हो,
अहो बाईनी गुरुजी आले हो,
बाईनी गुरुजी आले हो.
जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन वाचायला शिकायचं,
तिथं जाऊन लिहायला शिकायचं,
जाऊन लिहायला शिकायचं.
पहिला तास भाषेचा,
पहिला तास भाषेचा,
अरे पहिला तास भाषेचा,
पहिला तास भाषेचा.
माय मराठी आईचा,
माय मराठी आईचा.
नाचून कविता बोलायच्या,
नाचून कविता बोलायच्या,
नाचून कविता बोलायच्या,
नाचून कविता बोलायच्या.
जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन लिहायला शिकायचं,
जाऊन लिहायला शिकायचं.
दुसरा तास गणिताचा,
दुसरा तास गणिताचा.
हिशोब साऱ्या जीवनाचा,
हिशोब साऱ्या जीवनाचा.
तपशील समान खर्चाचा,
समान खर्चाचा,
अहो तपशील समान खर्चाचा.
वाकण. हा.
समान खर्चाचा.
इथं जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन लिहायला शिकायचं,
जाऊन लिहायला शिकायचं.
तिसरा तास इंग्रजीचा,
तिसरा तास इंग्रजीचा,
तिसरा तास इंग्रजीचा,
तिसरा तास इंग्रजीचा.
संवाद जागतिक भाषेचा,
संवाद जागतिक भाषेचा.
जॉनी जॉनी यस पप्पा म्हणायचं,
जॉनी जॉनी येस पप्पा म्हणायचं,
जॉनी जॉनी येस पप्पा म्हणायचं,
जॉनी जॉनी येस पप्पा म्हणायचं.
जाऊन वाचायला शिकायचं,
जाऊन
जाऊन लिहायला शिकायचं,
लिहायला शिकायचं.
चौथा तास इतिहासाचा,
चौथा तास इतिहासाचा.
चौथा तास इतिहासाचा.
चौथा तास इतिहासाचा.
पराक्रम आमच्या शिवबाचा.
पराक्रम आमच्या शिवबाचा.
पराक्रम आमच्या शिवबाचा.
पराक्रम आमच्या शिवबाचा.
जय भारत जय महाराष्ट्र म्हणायचं.
जय भारत जय महाराष्ट्र म्हणायचं.
भारत जय महाराष्ट्र म्हणायचं.
जय भारत जय महाराष्ट्र म्हणायचं.
जाऊन वाचायला शिकायचं.
जाऊन वाचायला शिकायचं.
जाऊन लिहायला शिकायचं.
जाऊन लिहायला शिकायचं.